Nandurbar Dhule हा आदिवासी बहुल लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जायचा. अगदी पहिल्या म्हणजेच 1952च्या लोकसभा निवडणुकीपासून इथं काँग्रेस पक्षाचा झेंडा राहिलेला आहे. तर 1981च्या पोटनिवडणुकीपासून काँग्रेसचे दिग्गज नेते manikrao gavit यांनी 2014 पर्यंत म्हणजे सलग 34 वर्ष या मतदारसंघावर अधिराज्य गाजवलं होतं. मात्र 2014च्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांची लाट आली. या लाटेत अवघ्या 27 वर्षाच्या डॉक्टर heena gavit यांनी माणिकराव गावितांचा पराभव केला, ते देखील 1 लाखांपेक्षा जास्तीच्या मतांनी, आणि त्यांचं अधिराज्य ह्या मतदारसंघावरचं संपलं. नंतर 2019च्या निवडणुकीत देखील heena gavit यांनी पुन्हा मैदान मारलं आणि लोकसभेवर निवडून गेल्या. पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघानं हीना गावितांना नाकारलं, त्यांचा पराभव झाला. गोवाल पाडवींनी काँग्रेसचा हा बालेकिल्ला पुन्हा जिंकला आणि जवळजवळ 1.5 लाख मतं घेऊन लोकसभेवर दाखल झाले. आता आजच्या व्हिडिओत आपण गोवाल पाडवी यांना पडलेल्या मतांची आकडेवारी ही विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं पाहणार आहोत. त्यांना कोणत्या मतदारसंघातून मताधिक्य होतं, त्या मतदारसंघात कोणत्या पक्षाचा आमदार आहे आणि या आकडेवारीनुसार तो आमदार किती पिछाडीवर आहे. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात काँग्रेसचे के.सी. पाडवी हे 3 टर्मपासून प्रतिनिधित्व करत आहेत. या मतदारसंघात मुस्लिम मतं ही कायमच निर्णायक ठरतात, कारण मुस्लिम मतांची टक्केवारी या मतदारसंघात जवळजवळ 40% आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर भाजपच्या हीना गावितांना अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून 84,622 मतं पडली होती, तर काँग्रेसच्या गोवाल पाडवींना 1,30,034 मतं या मतदारसंघातून होती. गोवाल पाडवी हे 45,412 मतांनी या मतदारसंघातून आघाडीवर होते. शिवाय इथं शिवसेनेचा मतदार देखील मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत इथून शिवसेनेच्या आमशा पाडवी यांनी 80,000 मतं घेतली होती. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. मात्र लोकसभेतील काँग्रेस उमेदवाराला पडलेली मतं पाहता या मतदारसंघातला शिवसैनिक अद्यापही ठाकरेंच्याच बाजूने उभा आहे. त्यामुळे याचा फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत के.सी. पाडवींना होण्याची शक्यता आहे. आता पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे शहादा. गेल्या 30 वर्षांपासून शहादा मतदारसंघाचं जर गणित पाहिलं तर इथली जनता ही वेगवेगळ्या उमेदवाराला संधी देत आलेली आहे. गेल्या 2 विधानसभा निवडणुकीपासून हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे. सध्या इथून भाजपचे राजेश पाडवी हे आमदार आहेत, तर ते देखील त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून भाजप उमेदवाराला मताधिक्य देण्यासाठी अपयशी राहिले आहेत.
शहाद्यातून काँग्रेसच्या गोवाल पाडवींना 1,39,725 मतं पडली होती, तर डॉक्टर हिना गावितांना 93,959 मतं होती. याचा जर विचार केला तर काँग्रेस उमेदवार पाडवी हे या मतदारसंघातून 45,766 मतांनी आघाडीवर होते. याचा विचार केला तर राजेश पाडवी आगामी विधानसभा निवडणुकीत पिछाडीवर असण्याची शक्यता आहे. शिवाय हा मतदारसंघ गुंतागुंतीचा झालाय, कारण आमदार राजेश पाडवी यांच्या विरोधात त्यांचे वडील आणि माजी आमदार उदयसिंह पाडवी यांनी शड्डू ठोकला आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या चिन्हावर निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या पावित्र्यात आहे. त्यामुळं राजेश पाडवींची डोकेदुखी वाढली आहे. त्यानंतरचा पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे नंदुरबार. नंदुरबारमधून हिना गावित यांचे वडील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री vijay kumar gawit हे आमदार आहेत. त्यांच्या मतदारसंघातून लोकसभेची आकडेवारी पाहिली तर इथून काँग्रेसच्या गोवाल पाडवींना 93,595 मतं होती, तर हिना गावित यांना 1,27,526 मतं पडली होती. नंदुरबारमधून विजयकुमार गावितांनी मुलीला 33,931 मतांची आघाडी दिली होती. तसं बघायला गेलं तर नंदुरबार विधानसभा मतदारसंघ विजयकुमार गावितांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यांनी 1996 पासून या मतदारसंघावर आपलं वर्चस्व ठेवलं आहे. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना महायुतीतूनच आव्हान उभं राहणार आहे. शिंदे गटाचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी हे आपल्या समर्थकाला त्यांच्या विरोधात निवडणुकीत उतरवण्याची शक्यता आहे. मात्र लोकसभेची आकडेवारी आणि विजयकुमार गावितांनी मतदारसंघात केलेली कामं पाहता नंदुरबारमधून तेच पुन्हा आमदार होतील याची शक्यता जास्त आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नवापूर. हा मतदारसंघ काँग्रेसच्या सुरूपसिंह नाईक यांचा बालेकिल्ला मानला जातो. सध्या या मतदारसंघात त्यांचे पुत्र शिरीष कुमार नाईक हे आमदार आहेत. या मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना 1,44,583 मतं होती, तर भाजप उमेदवार हिना गावित यांना 79,575 मतं होती. शिरीष कुमारांनी आपल्या मतदारसंघातून काँग्रेस उमेदवाराला 65,000 मोठं मताधिक्य मिळवून दिलं होतं. आता याचा विचार केला तर यंदाची विधानसभा ही शिरीष कुमार नाईक यांच्यासाठी सोपी आहे. तर दुसरीकडे महायुतीत या जागेवरून वाद पाहायला मिळत आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गट दोन्ही पक्षांनी या मतदारसंघावर आपला दावा ठोकला आहे. भाजपकडून इथं माजी खासदार manikrao gavit यांचे पुत्र भरत गावित हे मैदानात असणार आहे. मात्र शिंदे गटाचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी हे इथून स्वतः लढण्यासाठी इच्छुक आहेत. तिकीट नाही मिळालं तर अपक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरणार असा पवित्रा त्यांचा आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक ही नवापूरमध्ये तिरंगी होण्याची दाट शक्यता आहे. आता पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे साक्री विधानसभा मतदारसंघ. साक्री विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना 1,40,620 मतं होती, तर हिना गावित यांना 88,115 मतं होती. या मतदारसंघाचं जर गणित पाहिलं तर इथून manjula gavit या अपक्ष आमदार आहेत.
निवडून आल्यानंतर त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला होता. पुढे शिवसेनेच्या फुटीनंतर त्यांनी एकनाथ शिंदेच्या बाजूने राहणं पसंत केलं. आता बघितलं तर त्या देखील भाजप उमेदवाराला मताधिक्य देण्यात अपयशी ठरले आहेत. त्यांच्या मतदारसंघातून काँग्रेस उमेदवाराला जवळपास 52,000 मताधिक्य मिळालं आहे. याचा विचार केला तर आगामी विधानसभा निवडणुकीत मंजुळा गावित यांची देखील जागा धोक्यात असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सहावा आणि शेवटचा मतदारसंघ आहे श्रीपूर विधानसभा मतदारसंघ. श्रीपूर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीत इथून काशीराम पावरा यांनी भाजपचं कमळ फुलवलं आणि ते आगामी विधानसभा निवडणुकीत देखील आघाडीवरतीच असतील असं चित्र दिसत आहे. कारण त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून भाजप उमेदवार heena gavit यांना 1,12,050 मतं पडली, तर काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांना 96,322 मतं होती. या मतदारसंघातून heena gavit 15,728 मतांनी आघाडीवर होत्या. पण काँग्रेस देखील यावेळी पुन्हा आपला गड काबीज करण्याच्या पवित्र्यात असणार आहे. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीनंतरच या संबंधीचं चित्र स्पष्ट होणार आहे. तर हे होतं नंदुरबार धुळे लोकसभा मतदारसंघातल्या 6 विधानसभा मतदारसंघाच्या आकडेवारीचं विश्लेषण. यातून असं चित्र समोर येतंय की महायुतीला आपल्या 4 पैकी 2 जागांवर निवडून येण्यासाठी कसरत करावी लागणार आहे, तर काँग्रेसकडे आपला बालेकिल्ला पुन्हा खेचण्याची चांगली संधी आहे. यावरती तुमचं मत काय आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओत कोणत्या मतदारसंघाच्या आकडेवारीवरचं विश्लेषण तुम्हाला पाहायला आवडेल हे देखील सांगा. धन्यवाद.